मंडळी, महाराष्ट्रातला प्रत्येक जण आपल्या गावाबद्दल, आपल्या जिल्ह्याबद्दल प्रेम करत असतो. हे प्रेम फक्त प्रशासकीय ओळखीतून नसते, तर त्या ठिकाणच्या संस्कृतीत, भाषेत, आठवणींमध्ये आणि निसर्गाच्या सौंदर्यात ते प्रेम दडलेलं असतं. मात्र अनेक लोकांच्या जिल्ह्याची त्या ठिकाणाशी जुळलेली ओळख आता बदलणार आहे, कारण महाराष्ट्रात असलेल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये आणखी एकवीस नवीन जिल्ह्यांची भर पडून सत्तावन्न जिल्हे तयार होणार आहेत. आता एवढं मोठं काम म्हणजे काही चेष्टा नसते. तर जिल्हा विभागाचा निर्णय कसा घेतला जातो, याचे काय फायदे काय तोटे असतात आणि कोणत्या भागांचा नवीन जिल्हा म्हणून मान्यता मिळणार आहे, नेमके कोणते आहेत ते नवीन एकवीस जिल्हे, हे आपण या व्हिडिओत समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मंडळी, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांची स्थापना वेगवेगळ्या काळात करण्यात आली. महाराष्ट्र राज्य स्थापनेपूर्वी सव्वीस जिल्हे अस्तित्वात होते, तर आणखी दहा जिल्ह्यांची निर्मिती प्रशासकीय गरजानुसार नंतर करण्यात आली. आता पुन्हा महाराष्ट्र राज्यात प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्याची निर्मिती प्रस्तावित आहे. सध्याच्या छत्तीस जिल्ह्यांपैकी काहीचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार केले जातील. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. ते एकवीस जिल्हे कोणते आणि कोणत्या जिल्ह्यातून त्यांची निर्मिती होणार हे पाहूयात. जळगाव जिल्ह्यातून वेगळा होऊन भुसावळ हा नवीन जिल्हा म्हणून प्रस्तावित आहे, तर लातूरमधून उदगीर आणि beed ambajogai नवीन जिल्हा होऊ शकतो. मालेगाव आणि कळवण हे दोन जिल्हे नाशिक जिल्ह्यातून विभाजन होऊन स्वतंत्र जिल्हे होण्याचा प्रस्ताव आहे, तर नांदेड जिल्ह्यातील किनवट हा एक भाग आता नवीन जिल्हा म्हणून उदयास येणार आहे. मीरा भाईंदर आणि कल्याण हे ठाणे जिल्ह्यातून वेगळे होऊन स्वतंत्र जिल्हे होतील. माणदेश हा सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्याच्या काही भागांपासून तयार होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातून खामगावचे विभाजन होऊन नवीन जिल्हा तयार होणार आहे. पुण्यातून बारामती आणि यवतमाळ जिल्ह्यातून पुसद हा वेगळा होऊन नवीन जिल्हा म्हणून प्रस्तावित आहे. जव्हार पालघर जिल्ह्यातून तर अचलपूर अमरावती जिल्ह्यातून स्वतंत्र जिल्हा होणार आहे. भंडाऱ्यातून साकोली तर रत्नागिरीतून मंडणगड, रायगडमधून महाड तर Ahmednagar जिल्ह्यातून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर हे तीन नवीन जिल्हे म्हणून प्रस्तावित आहेत. तर अहेरी हा गडचिरोली जिल्ह्यातून विभाजित होऊन स्वतंत्र जिल्हा होणार आहे. या प्रस्तावित जिल्ह्याची निर्मिती प्रशासन अधिक सुलभ आणि लोकाभिमुख करण्यासाठी महत्त्वाची ठरेल. दोन हजार अठरा साली राज्य सरकारच्या समितीनं बावीस नवीन जिल्ह्याचा प्रस्ताव सादर केला होता.
त्यातील बहुतेक जिल्ह्यांचा समावेश सध्याच्या प्रस्तावात करण्यात आला आहे. आता हा निर्णय का घेतला गेलाय ते पाहूयात. तर मंडळी, लोकसंख्येचे वाढते प्रमाण, स्थानिक प्रशासनाची सोय, विकासाच्या कामामध्ये गतिमानता आणि शेवटी लोकांना सरकारी सेवा जवळ मिळाव्यात ह्या मुख्य कारणांमुळं नवीन जिल्हा निर्माण होतो. म्हणजेच सरकारी नोंदणी, रोजगार कार्यालय, आरोग्य सेवांचं नियंत्रण आणि इतर सर्व सुविधा आता जवळच्या ठिकाणी उपलब्ध होणार. या नवीन जिल्ह्यामुळे लोकांना फायदे तर होतातच, पण तितकाच खर्चही येतो. सरकारला नवीन जिल्ह्याचं मुख्यालय, तहसील कार्यालय, पोलीस ठाणं, जिल्हा परिषदा आणि इतर मूलभूत सुविधा उभाराव्या लागतात. आता याचा खर्च पाच हजार कोटीपर्यंत जाणार असा अंदाज आहे. पण यामुळं स्थानिकांना रोजगारांच्या संधी मिळतात हेही तेवढंच खरं आहे. याचे फायदे तर समजले, पण तोट्याचं काय? तर जिल्ह्याचं पुनर्गठन होताना काही भागाचं नुकसान होऊ शकतं. नवीन जिल्ह्याच्या सीमांवरून वाद होऊ शकतात. काहींना आपल्या गावाचं मुख्यालय लांब वाटेल. सरकारी कामकाजाच्या नव्या पद्धतीशी लोकांना जुळवून घ्यावं लागेल. तर मंडळी, हा निर्णय फायदे तोटे समजून घेऊन घेतला जातो, पण यातून तुमचा भाग विकासाच्या मार्गावर येणार असेल तर थोडा संयमही ठेवावा लागतो. एकमेकांना समजून घेऊन निर्णयाचं स्वागत करणं हाच योग्य मार्ग आहे. या संदर्भातील अधिकृत घोषणांसाठी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ची प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर मंडळी, नवीन जिल्ह्यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या भागातील कोणता नवीन जिल्हा तयार होतोय हे जाणून घेण्याची उत्सुकता असेलच, तर सरकारी घोषणांची वाट बघा. तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.